आपला पायनॅपल शिरा तयार झाला आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्णपणे पहा. नमस्कार, आज आपण पायनॅपलचा शिरा बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे पायनॅपल घेतले आणि हे खूप फ्रेश असं आहे. हे पहा, आता याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. शिरा बनवण्यासाठी आपल्याला हे पायनॅपल कट करायचं आहे आणि याचं ज्यूस बनवायचं आहे. सगळ्यात अगोदर ही प्रोसेस करूयात आपण. हे आपण पायनॅपल कट करूया. हे कट करण्यासाठी खूप हार्ड असतं. हे पहा, हे असं कट करून घेतलंय. आतमधून पण खूप छान आहे. आता हे असं वरच्या साईडने खाली कट करत जायचं. हे पहा, ही आपली सोपी पद्धत आहे पायनॅपल कट करण्याची. हे पहा, असं कट करून घ्या. असं कट करून घेऊ शकतो आपण पायनॅपल. सगळ्या बाजूनी असं कट करा. हे पहा, किंवा तुम्हाला हवं तेवढं कट करू शकता. थोडासा शिरा बनवायचा असेल तर थोडंसं कट करा. आता मी हे बाजूला काढून घेते. आता हे आतमधूनच मी काप पाडते असा पायनॅपलचा. हे पहा, कारण एवढं मला लागणार नाही त्यामुळे. हे पहा, या पायनॅपलचे आता छोटे तुकडे बनवायचे हे असे. म्हणजे आपल्याला ज्यूस बनवायला खूप सोपं जातं. हे पण असे कट करून घ्या. आता हे मिक्सरच्या भांड्याला घाला. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिक्सरला काढून घ्यायचं. यामध्ये आपण एक वाटी पाणी घाला. हे मिक्सरला काढून घ्या. आता हे पहा, आपलं असं ज्यूस तयार झाले मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे ज्यूस आपल्याला गाळून घ्यायचं आहे. यामध्ये कुठेही असं पायनॅपलचं काही काठा वगैरे अडकलं असेल तर निघू शकतो. इकडे हे आपलं ज्यूस बनवून झालंय. आता आपण इकडे गॅसवरती कढाई ठेवूया. इकडे आपण ही कढाई ठेवलेली आहे आणि गरमही झाली आहे. आता यामध्ये थोडंसं तूप घालायचं आपल्याला.
हे पहा, यामध्येच आपण हे कट करून घेतलेले ड्रायफ्रूट घालायचे, काजू बदाम. तुम्हाला जे आवडत असतील ते घेऊ शकता तुम्ही. हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. हे झालेत आपले, काढून घेते मी. आता यामध्येच आणखीन थोडंसं तूप घालायचं आपल्याला. हा रवा घालायचा आहे एक वाटी. आता हे छान मिक्स करून असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हा आपला रवा भाजून झाला आहे, हे पहा खूप छान असं भाजलेला आहे. आता यामध्ये आपण हे पायनॅपल ज्यूस बनवलेलं यामध्ये घालायचं आहे. हे ज्यूस घालायचं असं. हे पहा, याचा कलर पूर्णपणे चेंज झालाय. आता यामध्ये एक वाटी साखर घाला. गोड आवडत असेल तर जास्तीची घालू शकता. आता हे मिक्स करून घ्या. हा पहा आपला शिरा एकदम असा सुटसुटीत बनलेला आहे आणि याचा कलर पण पूर्णपणे चेंज झाला आहे. याला असा पायनॅपलसारखा कलर आला आहे. याला दोन मिनटं असंच ठेवून देऊयात आपण. आपण आता इकडे हे ताट घेतले आणि याला तूप लावून घेतले. आता यामध्ये हा शिरा घालायचा आहे आपल्याला. हे थोडंसं थंड झालं की याच्या आपण थापून घ्यायचं याला. सध्या खूप गरम आहे. हे आपल्याला हाताला तूप लावायचं आणि असं याच्या वड्या पाडून घ्यायच्या.
आता यावरती थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे आपल्याला. त्याच्यावरती आपण असे थोडेसे ड्रायफ्रूट टाकलेत. आता आणखी यावरती थोडेसे मनुके घालायचेत आपल्याला. हे मनुके आपण भाजून किंवा फ्राय करून घेतलेले नाही, याला न भाजताच घालायचं आपल्याला. हा पाहू शकता असा आपला पायनॅपल शिरा तयार झाला आहे. आता याला थोडा वेळ थांबून किंवा थोडं हे थंड झाल्याच्या नंतर याच्या वड्या पाडायच्यात आपल्याला. आता हे थोडंसं थंड झालं आहे आणि ड्रायफ्रूट पण असे सेट झालेत. आता यावरती आपल्याला थोडासा खोबऱ्याचा खीस घालायचा आहे. ओल्या नारळाचा घातला तरी चालतो किंवा साधा नारळ असेल तरी चालतो. असा खीस घालून घ्यायचा आहे आपल्याला खोबऱ्याचा. आता याच्या वड्या पाडायच्यात आपल्याला. ही बताई हवी तेवढी साईज करू शकता तुम्ही. हे आपलं वड्या पाडून पण झालेलं आहे. आपण एक वडी काढून पाहूयात. ही पहा, पूर्णपणे आपली थंड झाली ही वडी आणि बाहेर पण निघत आहे. खूप छान झालेले आहेत. हा आपला पायनॅपल शिरा तयार झाला आहे. नक्की ट्राय करा. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.